बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या चर्चा ह्या संपता संपत नाही आहेत. ही लढत अगदी चुरशीची आणि अटीतटीचीच झाली आहे, यात पण शंका नाही. कोणत्या मतदारसंघातून किती लीड कोणाला मिळणार, ही लीड कोणत्या नेत्यामुळं, कार्यकर्त्यांमुळं मिळणार, अशा अनेक प्रकारच्या चर्चा गल्लोगल्ली रंगताना दिसत आहेत. बीड लोकसभेमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेला vidhansabha मतदारसंघ म्हणजे आष्टी पाटोदा शिरूर vidhansabha. या मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे यांनी अनेक बैठका घेऊन या सगळ्याला राजकीय रंग देण्याचा देखील प्रयत्न केला. त्यांनी सर्वाधिक लक्ष याच मतदारसंघावर दिलं, कारण इथं आमदार सुरेश यांच्यासारखा मातब्बर आणि ग्राउंड लेवलवर मजबूत असा नेता pankajamunde यांच्याबरोबर उभा होता. सुरेश अण्णा धस यांनी आपली भूमिका तितक्याच प्रामाणिकपणे आणि ताकदीने बजावली याची देखील सगळीकडे चर्चा आहे. पाहूयात आष्टी पाटोदा मतदारसंघामध्ये सुरेश अण्णा धस यांनी नेमकी काय भूमिका केली, त्यांनी कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवली, जरांगे पाटलाचा घोडा सुरेश धस या मतदारसंघात अडवू शकतील का, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. आनंदाची गोष्ट आहे की नुकताच पाच हजार सबस्क्राईबचा टप्पा जनप्रबोधनने पार केलेला आहे. हे चॅनल आत्तापर्यंत चाळीस हजार तास ऐकलं गेलेलं आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बीड loksabha मतदारसंघामध्ये कोण विजयी होणार हा विषय थोडा आपण बाजूला ठेवू. आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघाचं जे सामाजिक मतदारांचं गणित आहे ते समजून घेण्याचा थोडा प्रयत्न करू. सर्वसाधारणपणे एक लाख चाळीस हजारपर्यंत मराठा समाजाची मतं या मतदारसंघात आहेत. त्याचबरोबर साधारणपणे इतकीच मतं वंजारी, धनगर, माळी या तिघांची एकत्रित आहेत आणि उर्वरित वीस पंचवीस टक्के मतं इतर घटकांची आहेत. यावेळी सर्वांना माहीत आहे मराठा विरुद्ध obc अशा प्रकारचं वातावरण तापवण्याचा सगळीकडे प्रयत्न झाला. त्यात जरांगे पाटलांनी आम्हाला विरोध करणाऱ्यांना पाडा अशी भूमिका घेत भाजपाच्या पराभवाचंच जणू आवाहन केलं होतं. पाटील पत्रकार परिषदांमध्ये कितीही म्हणत असले की मुंडेंना आमचा विरोध नव्हता, तरी देखील हे विधान खरं मानण्याची काही गरज नाही. मुळात जरांगे पाटलांचं मातोरी हे गाव आष्टी पाटोदा vidhansabha मतदारसंघामध्ये येतं. नुकतीच काही दिवसापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी vidhansabha मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उभे करणार असं जरांगे पाटलांनी जाहीर केलं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आपला किती परिणाम होऊ शकतो याची चाचपणी या निमित्तानं जरांगे पाटलांनी केलेली असावी.
आणि कदाचित त्यांच्या मनातलं हेच गुपित आमदार सुरेश धस यांनी ओळखलं असावं. त्यामुळं सुरुवातीपासूनच सुरेश धस हे प्रचारामध्ये आक्रमकपणे पुढे आले. मराठा आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा ज्यांनी दिला आणि जरांगे पाटलांच्या सभेमध्ये मान सन्मानाची अपेक्षा न ठेवता सर्वसाधारण जनतेमध्ये जे लोकप्रतिनिधी जाऊन बसले त्यांच्यामध्ये सुरेश धस यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागतं. वेगवेगळी आंदोलनं असतील, रास्ता रोको जे झाले ते मराठा आंदोलनामध्ये, त्या सर्वांमध्ये आमदार सुरेश धस यांचे कार्यकर्ते यांनी हिरिरीने भाग घेतला होता. समाजाच्या हितासाठी पाटलांच्या आंदोलनांना धस यांच्या कार्यकर्त्यांनी बळ दिलं हे वास्तव आहे. पण ज्यावेळी पाटलांचा गाडा आपल्याच नेत्याच्या झोपडीवर फिरण्याचा आकार दिसला त्यावेळी मात्र हे कार्यकर्ते खडबडून झाले, जागे झाले आणि निवडणुकीपूर्वीच सर्वांनी ठरवून टाकलं की वातावरण वातावरण कसंही असलं तरी झुंजायचं, लढायचं. या मतदारसंघामध्ये आमदार सुरेश धस यांच्यासह आमदार बाळासाहेब आजबे आणि माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रभावाचाही विचार करावा लागतो. हे तिघेही अगदी प्रामाणिकपणे पंकजाताई सोबत उभे राहिले, पण धोंडे आणि आजबे यांच्या प्रचाराचं तंत्र आणि सुरेश धस यांच्या प्रचाराचं तंत्र यामध्ये खूप फरक दिसून आला. अगदी सुरुवातीपासूनच सुरेश धस यांनी मराठा बहुल गावांमध्ये मोठमोठ्या बैठका घेतल्या. त्यावेळी वातावरण फार गढूळ होतं. अनेक गावातील लोकांनी सुरेश धस यांना यावेळी तुम्ही आम्हाला आमच्या मनावर मतं करू द्या अशा पद्धतीचा आग्रह धरला. धस यांनी कार्यकर्त्यांची, लोकांची समजूत काढली. कार्यकर्ते सुरुवातीलाच कामाला लागले, पण गावागावामध्ये मात्र वेगळंच वातावरण होतं. त्यातच जरांगे पाटील यांनी बैठकांचा धडाका लावला होता, त्यामुळं भाजपाचा प्रचार करणं अजूनच अवघड होऊन होऊन बसलं होतं. तरीही या कठीण परिस्थितीचा सामना करत धस मतदारांसमोर गेले आणि अशा गढूळ वातावरणामध्ये देखील गावागावामध्ये तोफा आणि बँड बाजे लावून त्यांचं स्वागत करण्यात आलं. कोणत्याही गावामध्ये त्यांना निवडणुकीच्या काळात विरोध झाल्याची घटना घडली नाही. यावरून त्यांची भूमिका मतदारांना पसंत पडली आहे हेच लक्षात येतं. या मतदारसंघामध्ये माजी आमदार भीमराव धोंडे यांना मतदारांच्या फारशा विरोधाला सामोरं जावं लागलं नव्हतं, कारण त्यांना मानणारा आणि पंकजाताई यांना मानणारा मतदार एकच होता. आमदार बाळासाहेब आजबे यांनी देखील भीमराव धोंडे यांच्यासोबत प्रचारात राहून याच मतदारसंघामध्ये म्हणजे त्याच मतदारांमध्ये प्रचार करण्याचा पवित्रा घेतला. त्यामुळं इथं मराठा आंदोलकांचा जो विरोध होता तो सुरेश धस यांनाच झाला. निवडणुकीच्या काळातील सुरेश धस यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट ज्या कॉमेंट येत होत्या, पोस्टला त्या कॉमेंट ज्या येत होत्या त्या कमेंट सुरेश धस यांचं राजकीय करिअर धोक्यात येईल की काय असा प्रश्न पडण्या इतक्या भयानक होत्या.
पण धस यांच्याकडे लढण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय नव्हता. दोन हजार चोवीसच्या vidhansabha निवडणुकीमध्ये भाजपाच्या तिकिटासाठी ते प्रबळ दावेदार आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रभाव क्षेत्रामध्ये भाजपला मतं देणं त्यांच्याकडून अपेक्षितच होतं. निवडणुकीच्या शेवटच्या काही दिवसात धस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवणारी एक घटना मात्र निश्चित घडली. जामखेडच्या प्रचारसभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी सुरेश धस यांचा उल्लेख भावी आमदार म्हणून केला. कार्यकर्त्यांसाठी ही फार महत्त्वाची गोष्ट ठरली आणि त्याचा परिणाम प्रत्येक बूथवर निवडणुकीमध्ये दिसून आला. या मतदारसंघामध्ये अंतर्गत rajkaran देखील भरपूर झालं. ज्या जिल्हा परिषद गटांवर सुरेश धस यांचा प्रभाव होता ते गट मतदानामध्ये मागे कसे राहतील याचा आजबे गटाकडून पुरेपूर प्रयत्न झाल्याचं बोललं जातं. हरिनारायण आष्टा, मुर्शदपूर आणि पाटोदा तालुक्यातील डोंगरकिनी या गटांमध्ये असा प्रकार झाल्याचं कळतं. सुरेश धस यांचे कार्यकर्ते मात्र सगळीकडेच आजबे यांचे समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारात उतरल्याचे आरोप करत आहेत. माजी आमदार भीमराव धोंडे यांचे मराठा समाजाचे कार्यकर्ते देखील यावेळी त्यांच्या नियंत्रणात राहिले नाहीत असं बोललं जात आहे. एकूणच दीड लाखावर असलेली मराठा मतं ही फक्त सुरेश धस यांची जबाबदारी होती अशा पद्धतीनं वातावरण केलं गेलं. अगदी निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्राबाहेर जे पेंडॉल लावले जातात ते पेंडॉल फक्त सुरेश धस यांच्या समर्थकांनीच लावले होते. बूथमध्ये जो खर्च करावा लागतो तो धस यांनी इतर नेत्यांच्या तुलनेमध्ये खूप जास्तीचा केला असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं. त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या रचनेवर कुठेही नाराज झालेले नाहीत, यावरून हा अंदाज खरा आहे असं वाटतं. त्यामुळं विरोधात वाटणारी आपल्याच माणसांची मतं वळवण्यामागे म्हणजे वळवण्यामध्ये आणि निवडणुकीतले गैरप्रकार या ठिकाणी टाळण्यामध्ये सुरेश धस कमालीचे यशस्वी झालेत या मतदारसंघामध्ये. आणि कदाचित यामुळे जरांगे पाटलांनी जिल्ह्यामध्ये होऊ घातलेली मोठी जाहीर सभा रद्द केली असावी असाही अंदाज काही लोक व्यक्त करत आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी की सर्वसाधारणपणे मोठ्या शहरांमध्ये pankajamunde यांना आघाडी राहणार नाही असं चित्र आहे. बीड, अंबेजोगाई, परळी, केज, धारूर अशा सर्व तालुक्याच्या ठिकाणी त्या मागे राहतील असा अंदाज आहे. पण आष्टी, पाटोदा, शिरूर आणि कडा ही चार मोठी शहरं या मतदारसंघामध्ये येतात. या ठिकाणच्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आमदार सुरेश धस यांच्या समर्थकांच्या ताब्यात आहेत आणि जिल्हाभरातल्या ट्रेंड इथे लागू न होता या चारही शहरांमध्ये pankajamunde यांना मताधिक्य देण्यामध्ये ते यशस्वी होतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे.
आष्टी तालुक्यामध्ये लोणी जिल्हा परिषद गट आहे. इथे मात्र स्वतःचे व्याही माजी आमदार साहेबराव दरेकर यांच्या कडव्या विरोधाला सुरेश धस यांना सामोरं जावं लागलं. मग या मतदारसंघामध्ये धोंडे यांची थोडीफार ताकद वगळता धस यांच्या मदतीला भाजपचं कोणीच नव्हतं. दरेकर यांनी देखील कडवा विरोध केला तरी देखील हा मतदारसंघ बरोबरीत सुटेल इतकी मतं भाजपला धस समर्थकामुळे मिळतील असं बोललं जाते. एकूणच काय तर मराठा मतांमध्ये फूट पाडून मागच्या वेळी जी सत्तर हजार मतांची आघाडी होती भाजपच्या उमेदवाराला, ती आघाडी किमान बरोबरीपर्यंत घेऊन जावी असा प्लॅन राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा होता. या मतदारसंघामधून जेवढी लीड मिळेल तेवढ्याच मतांनी पंकजाताई निवडून येतील असं आज तरी बोललं जात आहे. म्हणून इथली लीड जर कमी झाली असती तर ते राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या पथ्यावरच पडणार होतं. नेमकं हेच हेरून जरांगे पाटलांनी या मतदारसंघामध्ये अक्षरशः वादळ उठवलं. त्याचा फायदा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला झाला, कारण इथे जरांगे पाटील इफेक्ट जर नसता तर प्रचंड मोठी लीड भाजपाला मिळाली असती. पण तेवढी लीड आता या मतदारसंघामधून अपेक्षित नाही. तरी पण या मतदारसंघामध्ये किमान पन्नास हजाराच्या वर मताधिक्य मिळेल असा विश्वास आमदार सुरेश धस यांचे समर्थक व्यक्त करताना दिसत आहेत. आणि ही लीड देण्यामागे सर्वात प्रभावी ठरलेले नेते हे सुरेश धस हेच असतील, कारण हीच ती मतं आहेत जी मतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराकडे जाऊ शकत होती. जिल्ह्यातील भाजपबरोबर असलेले मराठा नेते प्रचंड मानसिक दबावाखाली होते. एवढंच नाही तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्याच्या दबावापोटी बीडमध्ये माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी देखील तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. अशा वातावरणामध्ये देखील सुरेश धस पंकजाताईबरोबर ठामपणे उभे राहिले याची सर्व obc मतदारांमध्ये देखील आज चर्चा आहे. सुरेश धस यांच्या पुढील राजका राजकीय प्रवासामध्ये ही निवडणूक फार महत्त्वाची राहील असं मला वाटतं, कारण obc नेत्यासाठी त्यांनी काय काय प्रयत्न केलेत हे सर्व ओबीसींनी मतदारांनी बघितलंय. त्यामुळं भविष्यात आम्ही obc आहोत म्हणून आम्हाला तिकीट द्या असं म्हणणाऱ्या मोठमोठ्या नेत्यांची या मतदारसंघामध्ये प पंचायत होणार असं दिसतंय. pankajamunde आणि सुरेश धस यांच्यामध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे त्यांच्या नशिबाला आलेला संघर्ष. शेवटी एवढं सगळं करूनही भाजप त्यांच्या पदरामध्ये काय टाकील याचा भरोसा कोणालाच नाही आहे. सुरेश धस यांना कोणत्याही परिस्थितीत vidhansabha निवडणूक लढवायचीच आहे. ही बाब लक्षात घेतली तर पुढचा त्यांचा राजकीय प्रवास कसा असेल याचा अंदाज घेणं आज तरी कठीण आहे.
पण पंकजाताई यांच्या कठीण काळामध्ये वाघासारखा लढलेला नेता म्हणून आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील मतदार ही निवडणूक कायमस्वरूपी त्यांना म्हणजे निवडणुकीमध्ये लक्षात ठेवतील असं म्हणायला काहीही हरकत नाही. निवडणुकीतील सुरेश धस यांची भूमिका काय होती, भविष्यात भाजप त्यांना न्याय देणार आहे का, मतदारांचं त्यांच्याबद्दल काय मत होतं आणि आहे, याबद्दल तुम्हाला जर स्पष्टपणे माहीत असेल तर जरूर कॉमेंट करा, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.